गाईज, आम्ही आता निघलेलो आहे सुमित दादाच्या घराकडे. आता आम्ही जाणार. त्यांचे भाऊ आले आम्हाला घ्यायसाठी आणि हे पण त्यांचेच भाऊ आहे, गाडी पण त्यांचीच आहे.
कालच्या मिरवणुकीनंतर आज आम्ही इथे परत आलो आहे कलगावात.
अबे भाई, ये देख, इधर का बकरी का छोटा पिल्लू है.
हे आमचं गाव आहे बरं का. गावामध्ये हा विकास आहे. रस्त्यांची काय परिस्थिती आहे तर बघा, हे बादल भाऊ, त्यांचा पाय फसला होता चिखलामध्ये आणि त्यांनी धुतला. आम्ही हिंगोलीमध्ये बायपास भागामध्ये पोचलेलो आहे.
यानंतरचे मराठवाडा रत्न श्री वाघमारे सुमित कोटकी गंगाराम.
या गावाने, माझ्या कलगाव गावाने, हिंगोली जिल्ह्याने एवढा मान केला, सन्मान केला, तर सगळ्या हिंगोलीकरांना, कलगावकरांना मी आभार व्यक्त करतो.
कालच्या मिरवणुकीनंतर आज आम्ही इथे परत आलो आहे कलगावात. सकाळचे आता दहा वाजून अठरा मिनटं झाल्या आणि ॲटमॉस्फिअर खूप छान आहे. म्हणजे पाहिजे त्याच्यापेक्षाही तीनपट जास्त. पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यात असला ॲटमॉस्फिअर सिटीमध्ये पण दिसत नसतो, पण इथल्या निसर्ग वातावरणानं हा ॲटमॉस्फिअर खूप छान बनला आहे. आता आम्ही आलो आहे सुमित दादाच्या घरी.
तर बघा, हे आमचं गाव आहे बरं का. गावामध्ये हा विकास आहे. रस्त्यांची काय परिस्थिती आहे. आमचं गाव असून आम्हाला अभिमान आहे, पण राय जायला यायला आहे ना आम्हाला खूप अडचणी असतात. या सगळ्या अडचणींना मात करत आम्ही ह्या गोष्टी मधून पुढे पुढे जात असतो. म्हणून एक शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचं जे जीवन आहे आम्ही जगत असतो.
सगळा रस्ता असा जाता येत नाही, येता येत नाही, तसंच जाणं येणं लागते. काय करता आता, गावाची परिस्थितीच तशी आहे.
तर बघा, हे बादल भाऊ, त्यांचा पाय फसला होता चिखलामध्ये आणि त्यांनी धुतला. हे आमच्या गावाची परिस्थिती आहे. हे काय, हे सगळेजण आम्ही आता निघालेलो आहे. बादल भाऊ आपल्या सोबत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत. बघा, अवस्था खूपच बेकार.
ते बाई ते बाई
आम्ही आता निघालोय गावाच्या बाहेर. तुम्हाला वाटत असेल की प्रसिद्धी मिळाली म्हणलं की पैसा आला, तसं काही नसतं. माझ्याकडे प्रसिद्धी आली पण पैशाच्या गोष्टी ह्या अजून आम्ही दूरच आहे. इवन आम्हाला सांगायचं आहे, शेतकरी जीवन आमचं हे, आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम्स असतात. तुम्ही रस्त्याच्या कंडिशन बघितल्या कशा आहेत. इवन आम्ही जेव्हा फिरत असतो तर आम्हाला फिरायला गाडी कोणती असते, ही याचं वीस रुपये तिकीट पर पर हेड. आणि ह्या गोष्टी आम्ही सगळ्या ॲडजस्ट करत, रस्त्याने जिथे रस्ते नसतात तिथे ॲडजस्ट करत चालत असतो. सगळ्यांना सांगायचं आहे की गावांमध्ये, आमच्या कलगावामध्ये चांगले रस्ते बनले पाहिजेत.
ते पाय
सिमेंटचे नको पण डांबरचे.
पाय
का माहिती आहे का, सिमेंटचा रस्ता कधी पण पाणी आतमध्ये रुजू देत नाही आणि डांबरचा रस्ता सारखा फुटतो, त्यातून पाणी आत जात असतं, या गोष्टी होतात.
कोणती गाडी?
त्यामुळं आम्हाला डांबरचा रस्ता चांगला वाटतो. आम्हाला सिमेंटचे रस्ते नको आहेत. सिमेंट कधी पाण्याला साथ देत नाही, ते सगळं पाण्याच्या विरोधात काम करत असतं. हा आहे हायवे, नांदेड हैदराबाद हायवे आमच्या गावातून गेलेला आहे, समृद्धी महामार्ग. पण समृद्धी नुसती महामार्गासाठीच केली बरं का, आमच्या गावासाठी काय केली का नाही ते माहितीच नाही. तुम्हीच पाहिले गावाची समृद्धी कशी आहे. बापरे, लय जोरात गेला ना तो. तुम्ही रस्त्याच्या कडाला बघितले कोणत्या कोणत्या प्रजातीचे झाडं लावलेत माहितीये का? हे हे सगळे सुशोभीकरण करणारे काम म्हणजे काय, या कामातून केले. फक्त फुलाची झाडं लावल्यात. फुलाची झाडं काही जास्त ऑक्सिजन देत नाहीयेत. हे जे लावलेत ना ते एकही झाड जास्त प्रमाणात ऑक्सिजन देत नाही. ते फक्त झाडांची शोभा वाढवतं, रस्त्याची शोभा वाढवतं आणि आपल्याला फक्त शोभा वाढवणारे झाडं आवडत असतात. पण मला काय सांगायचं आहे की जर या भागात हे जे हिरवं झाड आहे इथे निवडुंग, कॅक्टस या प्रजातीचे झाडं जर लावले तर ते जास्त प्रमाणात धूळ शोषून घेतील.
या रस्त्याने ना मी रोज जेव्हा इथे होतो कलगावला राहायला, तर आम्ही लावला होता शेवगा. त्या शेवग्याच्या शेंगा काही भागामध्ये त्याला मुंगण्याच्या शेंगा म्हणतात. आणि कोरोनाच्या काळामध्ये त्याची अवस्था खूप हे झाली होती. आमच्या गा घरातून एक सत्तर किलो तरी शेवगा निघायचा. आता करायचं काय, म्हणून मी आहे ना माझ्या गाडीला एका साईडला एक कॅरेट, दुसरीकडे दुसरे आणि असे तीन कॅरेट लावले. आणि त्या गावोगावी जाऊन, हिंगोलीत जाऊन रस्त्यावरती दहा रुपयाला गट्टा, म्हणजे एक किलोभर शेंगा दहा रुपयाला देऊन टाकायचो. पण खरं तर सगळे जे शहरी भागात लोक असतात ते त्या सढळ हाताने देणाऱ्या शेतकऱ्याचाच मालाची जास्त भाव करतात. म्हणजे जर तो वीस रुपयाने पावशेर मिरची देत असेल तर दहा रुपयाला मागतात. ही गाव शहरी भागातली कंडिशन. पण एखादं मॉलमध्ये जर मिरची विकत असेल ती पन्नास रुपये पावशेर विकत असेल तरी पन्नास रुपये पावशेरने मिरची घेणार, पण शेतकऱ्याची वीस रुपये पावशेरवाली दहा रुपयाला आणणार. ही रिअल कंडिशन आहे आजकालची. तर हिंगोलीमध्ये आलात ना तर आमच्या गावामध्ये सगळ्यांना आवडीचे आणि गावाच्या प्रत्येक भागात आवडीचे म्हणजे काय माहितीये का, काय ग तुला हिंगोलीतलं काय आवडते?
खिचडी भजी.
हा, खिचडी भजे लय आवडतात बाबा इकडं. आम्ही हिंगोलीमध्ये बायपास भागामध्ये पोहोचलेलो आहे, जवळजवळ आलेलो आहे आणि तिथं पोहोचेन आता थोड्याच वेळात.
पोचलो. काय म्हणते ते?
बऱ्याच जणांनी व्हिडिओ कॉल करून करून शुभेच्छा दिलेल्या आहेत अवॉर्ड घेण्यासाठी, आणि त्यांना जमलं नाही याचं कारण म्हणजे खूप सारा पाऊस चालू आहे, त्यामुळे पावसाची जी कंडिशन आहे ती खूप वाढलेली आहे.
भरपूर चालू आहे पाऊस, लय चालू आहे. हम्म.
ॲक्च्युअली आम्हा शेतकऱ्यांना पाऊस म्हणजेच दिवाळी आहे बरं का.
आली आली, काल बी आलती, आज पण आली.
तर आम्ही इथं उतरलेलो आहे आणि आता पुढील ज्या गोष्टी आहेत, ज्या अवॉर्ड घ्यायचा आहे तो आपण मंचावर घेऊया आता. Welcome.
यानंतरचे मराठवाडा रत्न श्री वाघमारे सुमित कोटकी गंगाराम, कलगाव, तालुका जिल्हा हिंगोली.
तर अवॉर्ड इथं घ्यायला आलेलो आहे आणि मला मिळालेला आहे अवॉर्ड. आणि आज या गावाने, माझ्या कलगाव गावाने, हिंगोली जिल्ह्याने एवढा मान केला, सन्मान केला, त्या सगळ्या हिंगोलीकरांना, कलगावकरांना मी आभार व्यक्त करतो. मान्य जे जे मान्यवर आले होते आपल्याला, फॉरेस्ट डिपार्टमेंट, कृषी अधिकारी किंवा मराठवाडा जो पुरस्कार मिळालेला आहे त्यांच्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि खूप आनंद वाटला. असंच आम्ही कार्य करत राहू आणि तुम्ही अवॉर्ड रेडी ठेवा, आम्ही घेत राहू. <laughs>